आम्ही बाहेर निघू.
उपाशी तसं आता बाई उपाशी राहायचं ना, आम्ही इथंच काय करायचं ते करणार आहे.
आम्हाला बोलू बोलायला लावू नका म्हणा, आम्हाला बोलायला लावू नका म्हणा सरकारला.
हो, आमच्या मराठ्याच्या नादी लागू नका, दुसऱ्याच्या लागा म्हणा.
हा.
मराठी आता नाही तिथं तुमचे लोक कमी तर पण आमचे जास्त आहेत.
आम्ही माराय बी भेटणार तर मराय बी भेट नाही.
फक्त सगळ्याच्या मताने राहायचं, सगळ्यांनी हे करायचं.
आम्ही माराय बी भेटणार नाही तर मराय बी भेटणार नाही.
निघत नाही तर निघाल्यावर माघारी घेणार तर नाही, आम्ही माघारी जाणार बी नाही. आता आरक्षण घेण्याशिवाय जाणार बी नाही आम्ही.
एसटी सध्या
माता भगिनी पेटले आहेत खूपच जास्त.
हा, आम्ही माराय बी देणार नाही आणि मराय बी देणार नाही.
आम्ही नेत्याच्या भरोश्यावर आम्ही काही करत आम्हाला उपोषण दिलं तर भरलंय.
एसटी सध्या बंद झालं पाहिजे, पेट्रोल पंप ते आम्हाला बोलायला लावू नका म्हणा त्याला.
आम्ही झालं पाहिजे.
आमचा आमचा बघू नका म्हणा त्याला, आमचा आमचा बघू नका.
ताई, आपण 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 सगळे या बाजूला या, कारण आणखीन खूप साऱ्या लोक येत आहेत.
चला बाजूला बाजूला.
म्हणजे कलकल दिसतंय.
हो, सगळ्यांनी बोला बोला, काही अडचण नाही.
आम्हाला बोलायला लावू नका म्हणा त्याला, आम्हाला बाहेर निघायला लावू नका. आम्ही चपला घेऊन बाहेर निघू, चपला घेऊन.
आपण पाहतो आहोत हा जनसमुदाय मराठा समाजाच्या महिला मंडळींचा आक्रोश आहे. आदरणीय मनोज जरांगे पाटलांना हे सपोर्ट करण्यासाठी या ठिकाणी अंतरवाली या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण पाहतोय की हा सर्व जनसमुदाय मराठ्यांच्या महिला मंडळी आहेत.
ते मराठीचे नाही तर, ते मराठीचे नाही तर.
हा आक्रोश सकल मराठा समाजाच्या महिला मंडळींचा आक्रोश आहे आणि आपण या ठिकाणी प्रत्येक जण प्रत्येक
ज्वलंत असा मुद्दा आहे. माता भगिनी खूपच चिडलेले आहेत, त्यांच्या
आणि
पाटील मरायला लागले तरी ह्यांच्या रक्तात माया आहे का नाही?
अंतःकरणात दुःख आहे, त्यांची तब्येत बिघडल्यापासून माता भगिनी खूप गरम झाल्या आहेत.
त्यांना मराठ्याच्या बायाला बाहेर निघायला लावू नका म्हणा. इकडे या. माणूस मराठ्याच्या वाट्यात जाऊ नका म्हणा, तुमचा अंत पाहू नका आमचा.
त्यांना माणुसकी आहे का?
थांबा थांबा, यांना बोलू द्या एकदा, एक एक मिनिट बाकी थांबा
माणुसकी आहे का त्यांना? माणुसकीच्या नात्याने त्यांनी माणसाचा विचार करावा. माणूस जन्म हा विचारासाठी असतंय. अंत किती असतंय? पहिले एकोणीस झाले, पुन्हा सतरा झाले, आज सहावा दिवस आहे.
या तारखेवर
थांबा थांबा, एक एक एक
माणसाची एक माणसाची
तारखे द्यायला,
एक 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 बोला, एक एक बोला ना, एक एक बोला ना, एक एक बोला, एक एक बोला, तुमच्याकडे येतो, एक मिनिट एक बोला.
एक माणसाची एक कॅपॅसिटी असती. आधी म्हणले सोळा तारखेला करू, आता म्हणते वीस तारखेला. उपोषण कवरा करणार माणूस?
मग त्यांचा अंत बघितल्यासारखा केला त्यांनी फक्त.
एक कॅपॅसिटी असती. अंत बघायला त्याचा.
त्यांनी आता चळवळ
आमचा आमचे काय ना मग आमचा फायदा नाही. आमचा आमचा बघू नका म्हणा द्यायला, आमचा आमचा बघू नका.
डबल मोर्चा मुंबईला जाणार आमचा डबल.
मोर्चा पाणी
कुणाच्याही बापाला हा मराठा समाज घाबरत नाही, कारण हा मराठा समाज आता मरायलाही घाबरणार नाही, कारण हा आक्रोश आहे. जरांगे पाटलांच्या सोबत हा सकल मराठा समाज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. महाराष्ट्रातल्या तमाम महिला मंडळींचा हा आक्रोश आहे. गावगाड्यातल्या, घरातल्या, सगळ्या घराच्या बाहेर सुद्धा अंतरवालीत आलेल्या सगळ्या महिला मंडळींचा आक्रोश आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि आपण सर्वजण या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी भेटतोय. आपला मित्र उदय भिसे पाटील, अशाच अपडेट आपण देत राहूया. धन्यवाद मित्रांनो.